नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत विषय वेगळे वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, राजकीय असो किंवा कुठलीही असो, मी तुम्हाला सतत ती मुलाखत दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. आता लोकसभेची निवडणूक पार पडली आणि उस्मानाबाद लोकसभेच्या निवडणुकीकडे अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. त्या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजे निंबाळकर हे दुसऱ्या क्रमांकाला म्हणजे इतक्या बहुमतानं निवडून आले. आता सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं तुल्यबळ जास्त होतं, आमदारांची संख्या जास्त होती. महाविकास आघाडीचे फक्त ओमराजे निंबाळकर आणि काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे हे मोजके कार्यकर्ते होते आणि त्यांनी सर्वांनी खिंड लढवली. मात्र जनतेने निवडणूक हातात घेतली आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला कौल दिला. तब्बल तीन लाख तीस हजार सातशे चौऱ्याण्णव मतांनी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचा विजय झाला. आता त्यांच्या विरोधात महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील होत्या. हे लोकसभेपर्यंत ठीक होतं, मात्र आता विधानसभेची निवडणूक येणार आहे, काही दिवसामध्येच निवडणूक लागेल. आता महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार म्हणजे ज्यांना इच्छा आहे, याच्यापूर्वी इथं काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून तुळजापूरचा विधानसभा मतदारसंघ हा ओळखला जात होता. असे जे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्यांचं संपूर्ण आयुष्य या राजकारणामध्ये गेलं, काँग्रेसच्या पक्षासोबत एकनिष्ठ राहिलेले कुटुंब, धीरज ॲडव्होकेट धीरज पाटील आहेत आपल्यासोबत. जिल्हा परिषदेचे ते अध्यक्ष होते, जिल्हा परिषद सदस्य होते, समाजसेवेचा त्यांना छंद आहे आणि राजकारणा राजकारणाचा पण छंद आहे. याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जनतेमध्ये मिसळून अनेक लोकांचे कामं केलेले आहेत. त्यांची पण इच्छा आहे आता तुळजापूर विधानसभा लढवायची. चर्चा आहे, चर्चा ऐकली, मी त्यांना फोन केला आणि पहिला प्रश्न विचारला होता की तुम्ही पक्षानं जर तुम्हाला विधानसभा लढवण्याची संधी दिली तर तुम्ही निवडणूक लढवणार का विधानसभेची? त्यांनी हो म्हटल्यानंतर मी त्यांची मुलाखत घेणार आहे. आता आपल्यासोबत आहेत ते. नमस्कार. पहिला प्रश्न आहे तुम्हाला की जर तुम्हाला काँग्रेस पक्षानं जर संधी दिली तुळजापूर विधानसभेसाठी निवडणूक लढवण्यासाठी तर तुम्ही लढवणार का?
नक्कीच या ठिकाणी मी दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पण या ठिकाणी इच्छा प्रकट केली होती आणि त्यासाठी मी पक्षाकडे मागणी पण केली होती आणि त्या दृष्टीनं आत्तापर्यंत म्हणजे काय दोन हजार सात आठपासून ह्या राजकीय जीवनामध्ये आहे आणि त्यावेळेसपासून सुरुवात करून आत्तापर्यंत आमचं संपूर्ण कुटुंब एकोणीसशे एकसष्टपासून काँग्रेससोबत आहे. मग त्यानंतर माझे आजोबा बापूसाहेब काका पाटील नगराध्यक्ष होते तुळजापूरचे, त्यानंतर वडील शहराध्यक्षापासून काम केलेलं आहे, तालुकाध्यक्ष राहिलेत, आता जिल्हाध्यक्ष आहेत, जिल्हाध्यक्ष होते.
तदनंतर मी या ठिकाणी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो आहे. त्यामुळं मला वाटतं की आपण पण विधानसभेची उमेदवारी मागावी, त्यामुळं मी दोन हजार एकोणीसला मागितली, परंतु पक्षाने त्यावेळेस दिली नाही.
तुम्ही विधानसभेची उमेदवारी मागितली होती याच्या अगोदर दोन हजार एकोणीसचा काय किस्सा झाला होता, त्या नेमकं चर्चेत पण होता,
या ठिकाणी दोन मतदारसंघ शेवटी होते की निलंगा आणि तुळजापूर. त्यावेळेस या ठिकाणी हे दोन मतदारसंघ मागं ठेवले होते, कारण की त्या ठिकाणी चुरशीचे उमेदवार आमची पण मागणी होती, आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेबांची पण मागणी होती या ठिकाणी. आणि त्या मागणीमध्ये त्यावेळेस ज्येष्ठ होते म्हणून आदरणीय मधुकरराव चव्हाण साहेबांना त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली. आणि मला त्यावेळेस जिल्हाध्यक्षपद रिक्त होतं, तुम्ही जिल्हाध्यक्षपदी काम करा, आपण पुढं विचार करू असं पक्षाने सांगितलं.
कोणी सांगितलं होतं नेमकं, पक्षाच्या कोणत्या नेत्यांना भेटले होते आपण?
त्यावेळेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब, आदरणीय पृथ्वीराजजी बाबा, आदरणीय त्यावेळेसचे आमचे तत्कालीन माजी मुख्यमंत्री, त्यावेळेस काँग्रेसचे म्हणजे काँग्रेससोबत होते अशोकरावजी चव्हाण साहेब, यांनी त्यावेळेस आम्हाला बोलले होते की बाबा आपण तुम्ही पक्षाचं काम करा, जिल्हाध्यक्षपद सांभाळा, आपण पुढच्या वेळेस विचार करू म्हणून.
आता महाविकास आघाडीची जागा ही नेमकं कोणाला कोणत्या पक्षाला सुटेल असं वाटतंय काय नेमकं? अजून ठरलेलं नाही तसं काय चर्चा पण काय तसं काय स्वरूपात कुठं झाली का पक्षाची वगैरे काय चर्चा?
कसं आहे सांगू का, हा तालुका पूर्वीपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. मला वाटतं सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरपासून आदरणीय साहेबरावदादा हंगरगेकर असतील, आदरणीय बाबळगावकर साहेब असतील, आदरणीय आलुरे गुरुजी असतील, आदरणीय मधुकररावजी चव्हाण साहेब असतील, म्हणजे ह्या आतापर्यंत हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे.
किती किती वेळेस वर्चस्व होतं काँग्रेसचं?
जवळजवळ मला वाटतं की गेली चाळीस वर्ष हा तालुका काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि ही काँग्रेसची जागा आहे. आणि
तुम्ही दावा करणार जागेच जागेवर या?
नाही, दावा करण्याची गोष्टच नाही. पूर्वी काँग्रेसच असल्यामुळं दावा करण्याची गरज काय, काँग्रेसच राहणार.
मग तिथं महाविकास आघाडीच्या आता चर्चेमध्ये आहेत अशोक जगदाळे राष्ट्रवादीकडून आणि दुसऱ्या महिला उमेदवार आहेत सक्षणाताई सलगर, या पण मतदारसंघ पिंजून काढत आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नक्कीच हे महाविकास आघाडीचे घटक आहेत सगळे, त्यांना मागण्याचा अधिकार आहे. शेवटी महाविकास आघाडी म्हणून विचार करतील सृष्टी, कुणाला द्यायचं कुणाला नाही.
तुम्ही तशी तयारी म्हणजे मोर्चे बांधणी चालू केली, तुम्ही तयारी तशीच विधानसभेच्या अनुषंगाने सर्व करताय तुम्ही समाजसेवेमध्ये काम.
गेली दोन हजार बारापासून मी जिल्हा परिषद अध्यक्ष दोन हजार चौदापासून होतो, त्यावेळेसपासून मी तयारी करतो आहे. त्यावेळेसपासून लोकांची कामं जिल्हा परिषदच्या माध्यमातून असतील, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून असतील आणि वेगवेगळी काही जी काही मी काही शिबिरं आत्तापर्यंत माझ्या आजोबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं घेतो आहे. मी दोन हजार सहापासून हे शिबिरं जवळजवळ आता अठरावी पुण्यतिथी आहे, त्या अठराव्या पुण्यतिथीच्या निमित्तानं जवळजवळ कोरोनाच्या काळात जर बघितलं तर एवढे घेतली नाहीत मी, पण जवळजवळ चौदा शिबिरं मी दरवर्षी त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने घेतो.
तुमच्या वडिलांच्या कार्यकाळाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
माझे वडील दोन हजार सहा ते दोन हजार आत्तापर्यंत म्हणजे दोन हजार बारा दोन हजार वीसपर्यंत एकोणीसपर्यंत जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्याच्या आधी पंधरा वर्ष तालुका अध्यक्ष होते, दहा वर्ष शहराध्यक्ष होते. म्हणजे जवळ
त्यांचं आयुष्य सगळं ह्याच्यातच घातलं त्यांनी काँग्रेसमध्ये.
तुम्हाला मी सांगतो की ज्यावेळेस इंदिरा गांधीजींना अटक झाली त्यावेळेस एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एकवीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला माझा जन्म झाला आणि एकोणीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ह्यांनी जेल भरो आंदोलन केलं आणि काँग्रेस पक्षामध्ये त्यावेळेस जवळजवळ तुळजापूर शहरातील चाळीस कार्यकर्ते त्यांनी सहभाग घेतला होता हे जेल भरो आंदोलनमध्ये. ते बारा दिवस आतमध्ये जेलमध्ये होते आणि त्या माझ्या जन्माचे पेढेसुद्धा त्यांनी त्यांनी जेलमध्ये खाल्ले. म्हणजे याचा अर्थ माझे जन्म आज माझा पण
म्हणजे तुमचे वडील जेलमध्ये असताना तुमचा जन्म झाला,
हां येस, म्हणजे की मी एक आठवण करून दिली तुम्हाला की एकोणीस बारा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला त्यांना जेल झाली आणि एकवीस बारा अठ्ठ्याहत्तरला माझा जन्म झाला आणि आमच्या जन्माचा जल्लोष किंवा पेढे त्यांनी तिथं खाल्ले आणि त्यावेळेसपासून या काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आमचं हे कुटुंब आहे आणि त्यामुळं आम्हाला मग या ठिकाणी उमेदवारी मागण्याची आम्हाला म्हणजे वाटतं की आम्हाला उमेदवारी मिळावी. त्यांनीसुद्धा या या ठिकाणी एकोणीसशे नव नव्वद पंच्याण्णव नव्याण्णवला या ठिकाणी उमेदवारी मागितली पण मिळाली नाही. आणि
त्यावेळेस कशी हुकली बरं त्यांची उमेदवारी?
मला वाटतं की काँग्रेस पक्षामध्ये त्या काळात चढाओढ असायची आणि त्या काळात रसिखेच पण असायची आणि मला वाटतं की कधी न मला वाटतं की आम्ही कुठल्याच निवडणुकीमध्ये माघार न घेता किंवा संयम न सोडता किंवा दुसऱ्या पक्षात विचारसुद्धा न करता आम्ही त्याच पक्षाचं काम, त्याच उमेदवार जे पक्षाने दिलेल्या उमेदवाराचंच काम या ठिकाणी आजपर्यंत एकनिष्ठतेनं केलं आणि त्याचं फळ आम्हाला मिळावं या म्हणून आम्ही या ठिकाणी उमेदवारी मागत आहे.
कार्यकर्त्यातून काय वाटतं? जन्मत घेतला असेल ना तुम्ही कार्यकर्त्यांचं?
आज मला काय वाटतं की आज तुम्ही जर पाहिलं तर महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी जनमानसामध्ये महायुतीबद्दल रोष आहे आणि नक्कीच या ठिकाणी महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा भ बहु म्हणजे घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी तुळजापूर तालुका पूर्वीपासूनच काँग्रेसच्या विचाराचा असल्यामुळे या ठिकाणी मला वाटतं की संधी दिल्यावर त्याचं सोनं होईल.
काय तसे हालचाल, संकेत, काय असं चर्चा वरिष्ठ नेत्यासोबत काय असं झालं आहे कधी?
नाही, आता मला काय वाटतं आहे की आत्ताच लोकसभेची निवडणूक झाली आणि येणाऱ्या काही दिवसामध्येच म्हणजे काही महिन्यामध्येच या ठिकाणी विधानसभेची धामधूम चालू होईल. त्यानंतर सगळ्या गोष्टी येतील, त्यावेळेस मागणी येईल, पक्ष या ठिकाणी बोलवतील, चर्चा होतील. त्यामुळे
कोणत्या मुद्द्यावर तुम्ही दावा करताय की ही काँग्रेसलाच सुटली पाहिजे जागा, की महाविकास आघाडीने एकत्रित लढवली तर?
नाही नाही मला काय म्हणायचं आहे की या ठिकाणी आज जरी आमदार बी जे पीचे असले, दोन नंबरची मतं ही इथं काँग्रेसची आहेत. त्यामुळं मला वाटतं की या ठिकाणी मागची जे जेवढे
लोकसभेमध्ये लीड कोणाची मिळाली, लीड कोणाला भेटलेली आहे या ठिकाणी?
जवळजवळ बघा की त्रेपन्न हजार सहाशेची लीड तुळजापूर तालुक्यातून ओमराजे निंबाळकरांना मिळालेली आहे. आणि आत्तापर्यंतचा मागचा काळ जर बघितला, जवळजवळ आठ दहा आमदार झाले हे काँग्रेसचेच आमदार झालेले आहेत. त्यामुळे ही सीट काँग्रेसचीच आहे. त्यामुळं बाकी मला वाटतं की एक महाविकास आघाडी म्हणून बाकीचे पण या ठिकाणी मागतायत, त्याला काही हे नाही आहे, परंतु श्रेष्ठी विचार करेल या ठिकाणी.
तुमचा विजन काय असणार आहे बरं पुढचं?
मला वाटतं की सर्वप्रथम तुळजापूर हे एक देवस्थान असून या ठिकाणी तुळजापूरच्या आजूबाजूची जी काही खेडेगाव आहेत हे तुळजापूर अवलंबून आहेत. आणि मला वाटतं की इथं बरेच जण ह्या तुळजापूरच्या आई तुळजाभवानीच्या माध्यमातून आणि ह्या मंदिराच्या परिसरातून या ठिकाणी मोठा विकास जर झाला तर बरेचसे बेरोजगार जे युवक आहेत हे सामावून हे होतील. एक मोठा हब इथं करणं गरजेचं आहे आणि इथं मोठा वि विकास आराखडा पूर्वीच काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते माननीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांनी केलं. जवळजवळ तीनशे पंचवीस कोटीचा तुळजापूर विकास प्रा प्राधिकरण स्थापन करून त्यांनी या परिसराचा विकास केला आणि मला वाटतं की अजून ह्याच्यामध्ये डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे. परराज्यातील लोक देवी दर्शनासाठी तुळजापूरला येतात, तर आपण कुठंतरी सुखसुविधा देण्यासाठी कमी पडतो आहे असं या ठिकाणी वाटतं आहे. तर त्या सुखसुविधा देण्यासाठी तसेच तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरासाठी, सर्वसामान्य लोकांसाठी आपल्याला काम करायचं आहे हे उद्देश ठेवून आम्ही आ, या ठिकाणी पुढं काम करतो आहे.
महाविकास आघाडीकडून सक्षणाताई सलगर पण उमेदवारी मागतात आणि अशोक जगदाळे साहेब पण मागतात.
मला काय वाटतं की ही लोकशाही आहे आणि महाविकास आघाडीमध्ये ते घटक आहेत, तर त्यांनाही मागण्याचा अधिकार आहे आणि शेवटी पक्षश्रेष्ठी या ठिकाणी निर्णय घेतील.
खासदार साहेब असं म्हटले की तुळजापूर विधानसभेवर भगवा फडकवायचा.
तुम्ही ते पण ऐकलं असेल की महाविकास आघाडीच्या माध्यमातून भगवा फडकवायचा असं ते म्हटलेले. आपण जर बारीक लक्ष देऊन ऐकलं असेल तर ते
अच्छा, काय आता लोकांना वाटते की स लोकप्रतिनिधी यांचा संपर्क जास्त असावा, त्यांचे फोन उचलतात खासदार साहेब, तसा तुमचा काय अजेंडा आहे का? फोन नंबर तुम्ही जाहीर करू शकता का?
यापूर्वीच मी मला वाटतं की एकोणीसशे दोन हजार दोनपासून साधारणतः नाही दोन हजार दोन नाही एकोणीसशे हा दोन हजार दोनपासून एन एस वायपासून मी काम करतो आहे. विद्यार्थी संघटनेत काम केलं, यु जिल्हा युवक काँग्रेसच्या सरचिटणीसपदी काम केलं, परत जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केलं. शेवटी कसं आहे, त्यांना आज आम खासदारकीच्या आधी त्यांनी विधानसभा सदस्य होते, त्यांना खूप कमी वयामध्ये त्यांना आमदारपद मिळालं आणि त्याचं सोनं त्यांनी केलं. आम्हीसुद्धा प्रत्येकाचे फोन उचलायचा प्रयत्न या ठिकाणी करतो, प्रश्न सोडवण्याचं काम करतो. शेवटी कसं आहे, आज त्यांना स्टेज मिळालं, त्यांना परफॉर्मन्स करण्याची संधी मिळाली म्हणून त्यांना ते त्या ठिकाणी ते करतात. पण आज पण आम्ही कुणाचाही फोन टाळत नाही. कमीत कमी मिस कॉल जर पडला तर रिव्हर्स करतो.
फोन नंबर जाहीर करता तुमचा?
सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट सत्याहत्तर अकरा, सत्त्याण्णव त्रेसष्ट त्रेसष्ट सत्याहत्तर अकरा.
परत सांगा. आता तुमचं आव्हान काय असेल नागरिकांना?
नाही, कुठल्या बाबतीत म्हणतात?
तुम्हाला आता तुम्ही पुढं तुमची सर्व तयारी सुरू आहे, त्या बाबतीत काय आव्हान कराल?
मला वाटतं की काळ ठरवेल की आता मला मला काय वाटतं की आव्हान करायचं अजून हे नाही आहे, पण काळ ठरवेल.
अच्छा, चर्चा तुमच्या नावाची आहे.
हां, असणारच की. मला काय वाटतं आहे की आपण अति घाई न करता आपण लोकांमध्ये जाऊन की बाबा अशी परिस्थिती तयार झालेली आहे आणि मा मी प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांशी चर्चा करणार आहे की बाबा मी इच्छुक आहे आणि मी उमेदवारी मागावी का, मी त्यासाठी सक्षम आहे का, त्यासाठी मी लोकांची प्रतिक्रिया घेणार आहे प्रत्येक हां, आणि संपूर्ण तालुक्यामध्ये जाऊन तालुक्यामध्ये दौरा करणार आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बघा, तुळजापूर विधानसभेसाठी आता विधानसभेची काही महिन्यामध्ये निवडणूक लागणार आहे. लोकसभेची निवडणूक पार पडली, मात्र तुळजापूर विधानसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा हा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये आता ॲडव्होकेट धीरज पाटील यांनी विधानसभेसाठी महाविकास आघाडी करून दावा केलेला आहे. यांच्या नावाची चर्चासुद्धा आहे. नेमकं काय घडलं होतं, ते पत्र काय दिलं होतं, पत्राचा काय विषय होता ते तुम्हाला जिल्हाधीश पदाचा?
नाही, ज्यावेळेस मला म्हणजे मी आम्ही सर्वजण दिल्लीमध्ये असताना म्हणजे उमेदवारी मागण्यासाठी मी ज्यावेळेस स्क्रीनिंग कमिटीची बैठक शेवटची असते दिल्लीमध्ये, तर त्यावेळेस ज्यावेळेस मला तिकीट नाकारलं किंवा मला तिकीट उमेदवारी मिळाली नाही, त्यावेळेस या ठिकाणी आदरणीय बाळासाहेबजी थोरात साहेब यांनी जि जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि मला या ठिकाणी त्यांनी काम करण्याची जिल्हाध्यक्षपदाची संधी दिली.
थोरात साहेबांनी त्यावेळेस तुम्हाला सांगितलं का असं काही की बाबा दुसऱ्या वेळेस तुमचे विचार करू, संधी देऊ, असं काही शब्द दिलाय तुम्हाला?
आधी तू जिल्हाध्यक्षमधून काम कर तर म्हटले, पुढं बघू आपण. आणि
त्याच्यानंतर आता किती वर्ष आहे? पाच वर्ष झाली.
पाच वर्ष होऊन गेले ना आता, पाच वर्ष होऊन सहावं
त्याच्यानंतर तुम्हाला तुम्ही काय त्याची चर्चा काय झाली त्यांच्यासोबत?
नाही. आता कसं आहे समजा, ती प्रोसेस म्हणजे लोकसभेची झाली आता.
जुन्या जुन्या वचनाला उजाळा काय दिला का तुम्ही कधी?
नाही, आता विधानसभेची ज्यावेळेस चर्चा चालू होईल ना, ह्या सगळ्या नक्कीच चर्चा होतील आणि सकारात्मक गोष्ट घडेल. बघू आता काय स आई तुळजाभवानी काय बुद्धी सर्वांना घाल घालेल. आणि परत मला या जर विधानसभेची जर उमेदवारी मिळाली, नक्कीच संधीचं सोनं करेल.
अच्छा, बघा ॲडव्होकेट धीरज पाटील आणि त्यांच्या नावाची सध्या सुरू असलेली चर्चा. मी तुम्हाला प्रत्येक विधानसभा मतदारसंघात जाऊन जिल्ह्यातल्या ज्या उमेदवाराच्या चर्चा आहेत नावाच्या, त्या उमेदवाराच्या सुद्धा मुलाखती घेणार आहे, त्या नेत्यांच्या घेणार आहे, पदाधिकाऱ्याच्या घेणार आहे, कार्यकर्त्याच्या सुद्धा घेणार आहे. नेमकं लोकसभेची निवडणूक झाली पण आता विधानसभेत हवा कोणाची आहे आणि चर्चा कोणाची आहे, मी तुम्हाला त्यांच्या मुलाखती दाखवणार आहे, ग्राउंडचे रिपोर्ट दाखवणार आहे, कार्यकर्त्याच्या मुलाखती दाखवणार आहे, खेड्यापाड्यात जाऊन, गावखेड्यात जाऊन समस्या, विद्यमान आमदार जे जे काय काम आहे त्या कामावर नागरिक समाधानी आहेत का, असे वेगवेगळे विषय मी घेऊन सतत वेगळ्या स्टोऱ्या तुम्हाला दाखवत राहणार आहे. मात्र आज पहिली मुलाखत आहे ही तुळजापूर या ठिकाणाहून, मी तुळजाभवानी मातेच्या मंदिरासमोरून, इथंच त्यांचं कार्यालय आहे तुळजापूर शहरामध्ये, आणि त्या कार्यालयात त्यांची मुलाखत दाखवतोय. ॲडव्होकेट धीरज पाटील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, यांचे वडीलसुद्धा काँग्रेसचे एकोणीसशे एकसष्टपासून, म्हणजे ह्यांचा जन्म झाला आणि त्यांचे वडील जेलमध्ये. म्हणजे विशेष आहे असं पूर्ण संपूर्ण कुटुंब या काँग्रेसच्या पक्षामध्ये एकनिष्ठ राहून संपूर्ण वाहून समाजामध्ये कार्य करणारे कुटुंब काँग्रेसचं. आणि ॲडव्होकेट धीरज पाटील यांना गेल्या वेळेस एकूण एक दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेची उमेदवारी मागितली होती, पण त्यावेळेस त्यांना जिल्हाधीश पदाची संधी दिली, म्हणजे वडिलाच्या जागेवर त्यांना काम करण्याची संधी दिली. पाच वर्ष त्यांनी निष्ठेनं काम केलं. खूप काही कार्यकर्ते इकडचे तिकडं तिकडचे इकडे निघून गेले, मात्र हे काँग्रेसमध्येच एकनिष्ठ राहिले आणि महाविकास आघाडीला बहुमत मिळालेलं आहे. म्हणजे या मतदारसंघामध्ये लीड मिळालेली आहे. जास्त मतानं महाविकास आघाडीचे उमेदवार लोकसभेमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर निवडून आले. आता लोकसभेची हवा कोणाची, वेगवेगळे विषय पाहणार, मात्र आज आपण यांची चर्चा पाहिलेली आहे. मात्र हवा कोणाची असली आणि चर्चा कोणाची जरी असली तरी चर्चा मात्र नक्की आमच्या बातमीची राहणार आहे. मी हुकमत मुलानी, तुळजापूर.